त्यांचे स्तन कापले, टॉर्चर केलं, पण त्या मागे हटल्या नाहीत. या होत्या भारताच्या पहिल्या महिला गुप्तहेर. नीरा आर्या यांचा जन्म श्रीमंत कुटुंबात झाला असतानाही त्यांनी ऐशोआरामात राहण्याऐवजी भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढायची तयारी दाखवली. त्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेतील राणी झाशी रेजिमेंटमध्ये सैनिक म्हणून सामील झाल्या आणि भारताच्या पहिल्या महिला सैन्याचा भाग बनून गुप्तहेर म्हणून त्यांनी काम केलं. नीरा आर्या यांचं लग्न एका भारतीय ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्याशी झालं होतं, जो गुप्तपणे त्यांच्यावर पाळत ठेवत होता. एके दिवशी त्याने नेताजींसोबतच्या भेटीदरम्यान नीरा यांचा पाठलाग केला आणि गोळीबार करून नेताजींच्या चालकाला ठार केलं. या घटनेनंतर नेताजींना आणि स्वातंत्र्य चळवळीला वाचवण्यासाठी नीरा यांनी स्वतःच्या पतीचीच हत्या केली. यानंतर त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं, जिथे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांचा छळ केला आणि भारतीय स्वातंत्र्य सैनिकांबद्दल माहिती मागितली. जेव्हा त्यांनी नकार दिला तेव्हा ब्रिटिशांनी त्यांचे स्तन कापले. प्रचंड वेदना झाल्या, पण त्या एक शब्दही बोलल्या नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर नीरा आर्या यांची सुटका झाली, पण त्यांना हवी तशी ना ओळख मिळाली ना कसली पदकं. एवढ्या हुशार धाडसी स्त्रीचे शेवटचे दिवस मात्र हलाखीचे गेले. त्यांनी आपले शेवटचे दिवस हैदराबादच्या रस्त्यावर फुलं विकून काढली आणि अखेर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांचं निधन झालं. भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्व सुखसोयींचा त्याग करणाऱ्या या स्त्रीबद्दल आपल्याला मात्र काहीच माहिती नाही. त्यांचं साधं नावही आपल्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये क्वचितच आढळतं. नीरा आर्या यांच्या शौर्याला सलाम.